70 वर्षात जे काँग्रेस लुटू शकली नाही, यांनी 2.5 वर्षात लुटून दाखवलं. आणि आता लुटीचा पैसा सगळीकडे दिसतोय. काय होर्डिंग लावतायत, काय जाहिराती करतात, नुसते पेपर बरबटून टाकतायत. हा कुठून आला पैसा, कोणाचा पैसा? आणि शेतकऱ्यांना तुम्ही जे सांगतात की नमो सन्मान काय प्रधानमंत्री सन्मान योजनेतले तुम्हाला पैसे मिळाले का? अनेक जणांना फोन येत आहेत. कालच्या सभेत विचारलं, सभेतले लोक सुद्धा बोलले येत आहेत फोन, तुम्हाला पण आले असतील, आले ना? मग आम्ही भाजप कार्यालयातून बोलते, कोणतरी महिला असते, मी मग ते नाव वाचतात, काहीतरी अमुक अमुक अमुक, यांच्याशी मी बोलते का? हो बोलते. मग तुम्हाला प्रधानमंत्री सन्मान योजनेतले पैसे मिळाले का? मग तो सांगतो मिळाले. मग तुम्हाला आनंद होईल की तुमच्यासारख्या 11 कोटी दे थाप, 11 कोटी लोकांना ह्या योजनेचा लाभ झालाय. मग तुम्ही पुन्हा भाजपला मतदान करणार ना? पण एक फोन माझ्याकडे कोणीतरी पाठवला, चांगलं आहे, ते 15 मिनिटाचं आहे, नाहीतर पवार साहेब आपण भाषण करायची गरज नाही, एवढ्या त्या शेतकऱ्यांनी त्या महिलेला सांगितलं. आणि शेवटी ती बोलते मी पण नाही भाजपला मतदान करणार. आणि त्यांनी सांगितलं का बरं करावं? दुसरा एक फोन आहे, त्याच्यामध्ये तेच सांगतायत की 6,000 रुपये तुम्हाला मिळाले ना? ते मिळाले. मग ते पण लक्षात घ्या, समजा शेतकऱ्यांनी वर्षाचं 1 लाखाचं खत घेतलं, खतावर GST किती आहे? 18%. म्हणजे 1 लाखाचं खत घेतो तेव्हा किती पैसे जातात? 18,000 कोणाच्या खिशात? आणि त्याच्यातले तुम्हाला किती येतात? मग उरलेले 12,000 कोणाच्या खिशात? करा करा, त्यांचा उद्घोष करा. अरे म्हणजे तुमचाच खिसा कापून तुम्हाला भीक देत आहेत आणि उपकार केल्याचा आव आणतायत, ही राजवट तुम्हाला परत पाहिजे? मग महिलांचा अपमान करणारी राजवट, शेतकऱ्यांना उपाशी ठेवणारी राजवट, बेकारी वाढवणारी राजवट. 80 कोटी लोकांना आम्ही मोफत धान्य देऊ. अहो 80 कोटी लोकांना मोफत धान्य नका देऊ, त्यांना रोजगार द्या, त्यांना रोजगार द्या, त्यांना अभिमानाचं जीवन द्या. आणि म्हणून मी जे काल सांगितलं तेच पुन्हा सांगतोय की मोदी गॅरंटी, ही गॅरंटी कसली? भ्रष्टाचार करा आणि भाजपात या, आपका बाल भी नहीं बाका होगा. पण जर का तुम्ही न घाबरता आमच्याशी लढलात तर अनिल देशमुखांसारखं तुरुंगात टाकून, पण तरी सुद्धा अनिल देशमुखजी.